तुम्ही जसं म्हणालात बाळासाहेब ठाकरे माणसं ओळखायला चुकत नव्हते, मग तेव्हा काहीशी चूक झाली असं म्हणू शकतो का आपण?
होय.
आणि आता काय यावर सांगाल?
होय. नाही, त्या त्या बाळासाहेबांची चूक नाही, कारण ज्या वेळेला Uddhav Thackreayला अध्यक्ष केला त्या बैठकीमध्ये बाळासाहेब नव्हते. बाळासाहेब एक तासानंतर नंतर आले, त्या बैठकीमध्ये बाळासाहेब नव्हते. ती चूक बाळासाहेबांची नाही, नाही.
मग तुम्ही म्हणजे म्हणता इतका मोठा जो बद निर्णय झाला त्यात बाळासाहेबांना त्याची काहीच आयडिया, कल्पना नव्हती असं म्हणताय तुम्ही इथे.
पण आपल्यातल्याच काही नेत्यांनी हे राज ठाकरेंना सांगून नव्हती नव्हती आणि स्वतः साहेब ज्यावेळेला आले, साहेबांनी दोनदा तीनदा सगळ्यांना विचारलं, बाबा हे तुम्हीच केले ना, तुम्हीच केले ना. मी होतो ना त्या मीटिंगमध्ये, महाबळेश्वरला मी होतो ना. आणि ती एक चूक हे आज मराठी माणूस माणसाची संघटना जी उद्ध्वस्त झाली ना, ते एका चुकीमुळे झालं. राज ठाकरेंच्या हातामध्ये असतं तर कदाचित हे घडलं नसतं, हे घडलं नसतं.